जळगाव शहरात नाकाबंदी दरम्यान एमआयडीसी पोलिसांनी 5.5 कोटी रुपयाचे सोने पकडल्याने खळबळ उडाली आहे. आज दिनांक 17 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजता ही घटना उघडकीस आली आहे. रेमंड चौकात एका वाहनातून तिजोरीमध्ये 5.5 कोटी रुपयाचे सोने मिळून आले असून हे सोने पोलिसांनी टेजरीमध्ये जमा केले असून आयकर विभाग आणि निवडणूक आयोगाच्या वतीने कागदपत्रांची पडताळणी केली जात असल्याची सूत्रांची माहिती आहे. पोलिसांनी या सोन्याची प्राथमिक चौकशी केली असता शहरात असलेल्या नामांकित अशा 3 ज्वेलर्सचे हे सोनं असून नियमित व्यवहारासाठी आणल्या जात असल्याची माहिती मिळाली आहे. हे सोने पोलिसांनी टेजरीमध्ये जमा केले असून आयकर विभाग आणि निवडणूक आयोगाच्या वतीने कागदपत्रांची पडताळणी केली जात असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक संदीप गावित यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. तर.
मध्ये 5.5 कोटी रुपयांचं सोनं पकडलं गेल्याचं सांगितलं जातं आहे. नक्की काय घटना आहे, काय कारवाई आहे?
काल दिनांक 16 तारखेला जळगाव शहरामध्ये विविध ठिकाणी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नाकाबंदी लावण्यात आलेली होती. त्याच नाकाबंदी दरम्यान MIDC police station हद्दीमध्ये RL Chauphuli आहे, त्या ठिकाणी स्थानिक पोलीस स्टेशन व LCB team यांची नाकाबंदी चालू होती. एक वाहन मिळून आले. त्या वाहनामध्ये सोने आणि चांदी होतं. सुमारे ते मुद्देमाल 5 कोटी 59 लाखाचा मुद्देमाल होता. स्थानिक पोलीस स्टेशन व LCBच्या टीमने तो मुद्देमाल जप्त करून फ्लाईंग स्क्वॉड आहे त्यांच्या ताब्यामध्ये दिलेला आहे. फ्लाईंग स्क्वॉडने पुढे तो मुद्देमाल IT department बोलून त्यांच्याकडे ते चौकशीसाठी दिलेला आहे.
सर, एवढ्या मोठ्या रकमेचं सोनं सापडलं आहे, याचं काही राजकीय कनेक्शन वगैरे असं काही आहे का? का स्थानिक व्यापाऱ्यांचं काही सोनं आहे असंही सांगितलं जातं?
ते वाहन पकडण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर ते वाहन मुद्देमालासह फ्लाईंग स्क्वॉडकडे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर त्याची चौकशी सुरू आहे. सदर जे सोनं आहे ते कोणाचं होतं आणि कोण त्याचं मालक आहे, त्याचे सगळे डॉक्युमेंट चेक करून IT डिपार्टमेंटला देण्यासाठी पुढची कारवाई सुरू आहे.